नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, मानिनी जीवाला विचारते, अरे डॉक्टर काय म्हणाले, आता तब्येत तुझी ठीक आहे ना, जखम कुठपर्यंत भरली आहे आणि पुढचं चेकअप वगैरे केव्हा आहे? इतक्यात नंदिनी येते आणि नंदिनीला म्हणते, बरं झालं बाई तू झाली, हा काय सांगत नाही आहे, सांग मला आता कशी याची तब्येत, ही काय म्हणाले डॉक्टर? त्यानंतर नंदिनी म्हणते, अहो ठीक आहे यांची तब्येत. इतक्यात मिथून तिथे येतो आणि मिथून तिथे आल्यानंतर मिथून म्हणतो, आता सगळ्यांच्या आयुष्याची कोडी मीच सोडवणार आहे. मानिनी म्हणते, बरं झालं, म्हणजे काय, शब्दांची कोडी सोडवता सोडवता आता माणसांच्या आयुष्यातली कोडीसुद्धा तू सोडवू लागला आहे, तर बरं झालं, माझाही पडलेलं एक कोडं आहे ते सोडवायला मदत कर. तर कोणतं, असं त्यांच्यामध्ये चर्चा सुरू असते. मानिनी, नंदिनी, जीवा आणि मिथून हे सर्व तिथे असतात. मिथून म्हणतो की मला माझ्या मुलीची फी भरण्यासाठी जायचं आहे. I don't like this, मला I like this असं म्हणतो. जेव्हा म्हणतो I don't like this. Manini म्हणते, आम्हालाही मग शंकराच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जायचं आहे, तर नंदिनी तूही चल. जेव्हा म्हणतो कशाला तिला, इथे कोण आहे माझ्याजवळ? त्यानंतर मानिनी म्हणते, अरे मी तुझी काळजी करूनच चालले आहे, मी काव्याला तुझी काळजी घ्यायला सांगेल. काव्याला बोलवते आणि म्हणते, काव्या आम्ही सर्वजण घरातून चाललेलो आहोत, तर माझ्या जीवाची काळजी घेशील ना, त्याला काय हवं नको ते सर्व काही पाहतील ना, असं ती काव्याला म्हणते. काव्या म्हणते, हो काकी मी पाहते, याच्याकडे चांगलंच लक्ष देते, असं म्हणत आता मिथून म्हणतो, अगं नको काकी, काव्याचं आणि त्याचं सत्य त्याला माहिती असतं. मिथून म्हणतो, नको नको, मी थांबतो याच्यासोबत. मानिनी म्हणते, तुला मुलीची फी भरायची आहे ना, जा तू, काव्या याच्याकडे लक्ष दे. जीवाची होणारी अवस्था मिथूनला समजलेली असते आणि मिथून हे टाळण्याचा प्रयत्न करतो. काव्या आणि जीवाला एकत्र ठेवलं तर वेगळा प्रॉब्लेम होऊ शकतोय मिथूनला माहिती असतं, परंतु घरातील सगळे जातात, आता फक्त काव्या आणि जीवा हे दोघंच तिथे असतात.